Marathwada आणि विदर्भातील काही भागात पावसाने चांगले झोडपले. वादळी पावसाने काही ठिकाणी पिकांचे नुकसानही केले, तर गारपिटीचा तडकाही बसलाय. हवामान विभागाने पुढील पाच दिवस आणखी काही भागात पावसाचा इशारा दिला आहे. मग पुढे नेमका कोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. हवामान विभागाने विदर्भातील सात जिल्ह्यांना गारपिटीचा ऑरेंज अलर्ट दिलाय. बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील काही भागात विजा आणि मेघगर्जनेसह गारपिटीचा इशारा हवामान विभागाने दिलाय. तसेच यावेळी पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याचाही अंदाज देण्यात आला आहे. यासोबत उर्वरित vidarbha, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण खानदेश आणि मध्य महाराष्ट्रातील नगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. याशिवाय पुणे, नाशिक आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज आहे. उद्या म्हणजे शुक्रवारी विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यातील काही भागात विजा आणि मेघगर्जनेसह गारपिटीचा इशारा हवामान विभागाने दिलाय. तसेच यावेळी पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याचाही अंदाज देण्यात आला आहे. तर उर्वरित vidarbha, संपूर्ण मराठवाडा, जळगाव आणि मध्य महाराष्ट्रातील नगर, सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच पुणे, सांगली, सातारा, नाशिक, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडण्याचाही अंदाज आहे. शनिवारी संपूर्ण vidarbha, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर रविवारी पूर्व vidarbha आणि मराठवाड्याच्या भागात काही ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज आहे. सोमवारीही vidarbha, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी पाऊस पडू शकतो असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय.